हे देवा, हे काय झाले माझ्या जिभेला? हाय, गुड मॉर्निंग, मी प्रतीक्षा, तुमचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. ते सकाळी पटकन आवरायला घेतलं. जे काय माझ्या अवतीभोवती दिसतंय तुम्हाला ते रात्री तसंच ठेवून मी तशीच झोपलेली त्याच्यामध्ये. पटकन सगळं आवरलं आणि बाहेर आले. आपल्याला उन्हातून व्हिटॅमिन डी भेटते, ते घेतले दहा मिनटं, नंतर ना आत आले. म्हणजे रात्रीची राहिलेली भांडी ती पटकन धुवायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे एकदम चकाचक सर्व भांडी धुवून झाली माझे. त्यानंतर ना म्हटलं की बेडशीट आवरायला जावं, मग पटकन सगळं आवरायला सुरुवात केली. बघता बघता पटकन झाडू मारून घेतला. इतक्या स्पीडनं मारते, वाव, बास स्पीडनं पटकन आंघोळ करूनही आले आणि पटकन केस विंचरले आणि म्हटलं चल परी, आता आपण जाऊ किचनमध्ये, थोडंसं बघूयात. आले किचनमध्ये, हे घेतलं बीट, थोडेसे गाजर, लिंबू, आलं, काळी मिरी पावडर आणि हळद, हे सर्व मिक्स करून मिक्सर जारमध्ये घेतलं, ते बारीक केलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि त्याला व्यवस्थित गाळून घेतलं आणि हा आपला तयार झाला ज्यूस. हा ज्यूस आपल्याला हेल्थसाठी आणि स्किनसाठी एकदम छान असतो. याच्यामुळे माझी जीभ लाल झाली. ओ.